सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी अंकित वाघमारे, बहुजन युथ पॅंथरचा सातारा जिल्हा अध्यक्ष. आज नामदेवदादा ढसाळ यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीयांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. नामदेवदादांनी जसा महाराष्ट्रभर संघर्ष केला होता, 1972चा काळ होता, जिथे गावगाड्यामध्ये वस्त्यावरती अन्याय अत्याचार व्हायचा, तिथे वाचा फोडायला ज्याप्रमाणे जायचे, त्याचप्रमाणे आज बहुजन युथ पॅंथरमध्ये आम्ही काम करत आहोत. तरुण महाराष्ट्रभर जे पॅंथर काम करतात, सगळ्यांना सांगतो की आजच्या जयंतीनिमित्त आज जर त्यांच्याकडनं आपल्याला काय घ्यायचं आहे, तर आजसुद्धा जातीवाद काही संपलेला नाही आहे. ज्या जिथे अन्याय, अत्याचार, जुलूम होतोय, त्याला वाचा फोडण्याचं काम या प्रत्येक पॅन्थरनी त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आणि केलंच पाहिजे. आणि आम्हीसुद्धा पॅन्थर आहोत हे सगळ्यांना सांगत फिरण्यापेक्षा हे कृतीतून दाखवणार आहोत आणि येणाऱ्या काळात खरा आंबेडकरवादी काय असतो, खरा काय पॅन्थर असतो, हे दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आजच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय पॅन्थर.